नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत, आम्ही गेलो होतो ठाण्याच्या Viviana Mallमध्ये. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो. माझी मुले तर सर्व पाहून खूपच खुश झाली. त्यांनी तिथे सुट्टी असल्यामुळे खूपच मज्जा केली. त्यांच्यासाठी खूपच छान छान तिथे वेगवेगळ्या खेळण्यासाठी वस्तू होत्या. आम्ही देखील त्यांच्यासोबत त्यामध्ये सहभागी झालो. मॉल खरंच खूप छान होता, परंतु तेथील वस्तू खूपच महाग होत्या. आपण पाहत आहोत कशी लहान मुले माझी सर्व मज्जा करत आहे आणि त्यांच्यासोबत माझा भाऊ देखील आहे. आम्ही दिवसभर मॉलमध्येच होतो. मुलांनी खूप छान प्रकारे एन्जॉय केल्यानंतर आम्ही थोड्याफार प्रमाणातच खरेदी केली, कारण तेथील वस्तू खूपच महाग होत्या. त्यामुळे आम्ही एक दोन वस्तूंची मुलांसाठी खरेदी केली, कपडे वगैरे घेतले. आम्हाला खूप फोटो वगैरे काढायचे होते, परंतु पाऊस आल्यामुळे आणि आमची गाड्यामुळे आम्ही लगेच निघालो.